नमस्कार मित्रांनो, सर्वांचा लाडका आवडता नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर. तर मित्रांनो, बकासुर आजच्या अमरापूर फाटी मैदानात 100% पलताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. घरचा साज नाही पलणार, तर दुसराच आदत वासरू आहे. कोणासोबत पैरा आहे हेच आपण पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, मी रणजित निंबाळकर सरांचे सर्जा, सुंदर आणि साई तिघांचे देखील पैरे सांगितलेले आहेत, त्याचीसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेली आहे. ते सुद्धा पैरे 100% आणि खात्रीशीर सांगितलेलं आहे. जर कोणी बघितली नसेल तर नक्कीच बघून या. चल, आजचा या व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे की आपला बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत. तर मित्रांनो, नक्की झालं आहे काय? खरं तर बकासूरचं नियोजन उद्याचं होतं, पण ते नियोजन मित्रांनो कॅन्सल केलेलं आहे. बकासूर आजच पळणार. याचं कारण म्हणजे 2 दिवसाच्या गॅपने 28 तारखेच्या मैदानात पळायचं आहे, म्हणून आजच्या 25 तारखेच्या अमरापूर फाटी मैदानात आपला बकासूर रवाना झालेला आहे. तर मित्रांनो, सर्वांचा एकच प्रश्न की बकासूरचा पैरा कोणासोबत? बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की दादा बकासूरचा पैरा सांग, तर मी हीच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे झरेगावचा घाट्या खोंडासोबत. झरेगावचा घाट्या आणि बकासूर आजच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हे नाव जरी पहिल्यांदाच ऐकलं असणार तरी पहिल्यांदाच जोडी पळणार आहे. झरेगावचा घाट्या आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी आज अमरापूर फाटी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, झरेगावच्या घाट्याचा फोटो माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी टाकला नाही, पण एवढं तरी कन्फर्म आहे, 100% खात्रीशीर आहे, झरेगावचा घाट्या आणि बकासूर ही जोडी आजच्या अमरापूर मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आणि जो साम्राज्य आहे, साम्राज्याचा पैरा देखील दुसराच आहे. साम्राज्य देखील आजच्या मैदानात अमरापूर मैदानात पलताना दिसेल, पण बकासूरचा पैरा झरेगावचा घाट्यासोबत आहे, एवढं तर कन्फर्म आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.